आणि सुरुवातीलाच बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात, कारण संतोष देशमुखांचं कुटुंब आता भगवान कडा भगवानगडाकडे निघालेले आहेत. मस्साजोगमधून देशमुख कुटुंब भगवान कडा भगवानगडाकडे रवाना झालेत. धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंतांची भेट घेणार आहेत. महंत नामदेव शास्त्रींकडे देशमुखांच्या हत्येचे पुरावे देणार असल्याची माहिती समोर येते. पुराव्यांची फाईल नामदेव शास्त्रींकडे देणार असल्याची माहिती आहे. धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. संतोष देशमुख कुटुंब भगवानगडाकडे निघालेला आहे. मस्साजोगमधील देशमुख कुटुंब भगवानगडाकडे रवाना झालाय. तर धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंतांची भेट घेणार आहे. तर महंत नामदेव शास्त्रींकडे देशमुखांच्या हत्येचे पुरावे देणार असल्याची माहिती समोर येते. तर पुराव्यांची फाईल नामदेव शास्त्रींकडे देणार आहेत. त्यानंतर नामदेव शास्त्री त्यांच्या भूमिकेवर तरीही ठाम असतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला अगदी दीड महिना उलटून गेलाय, तरीही अद्यापही एक आरोपी फरार आहे. आणि त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप होताना दिसत आहेत. राजीनामा राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे संतोष देशमुखांचं कुटुंब भगवानगडाकडे आता निघालंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संतोष देशमुखांचं कुटुंब भगवानगडाकडे निघालेलं आहे, त्यानंतर ते शास्त्रींची भेट घेतील आणि शास्त्रींना ते पुरावे जे आहेत त्याची फाईल देण्यात येईल आणि त्यानंतर सुद्धा शास्त्रींची तीच भूमिका असेल का? धनंजय मुंडेंना त्यांनी पाठिंबा दर्शवलाय.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं तर देशमुख कुटुंब जे आहे ते आता मस्साजोगहून आता भगवानगडाकडे रवाना झालेलं आहे. बारा ते साडेबाराच्या दरम्यान जे आहे देशमुख कुटुंब हे नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहे. त्या ठिकाणी ते धनंजय मुंडे असतील किंवा संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहे, खंडणीमधील जे आरोपी आहे त्यांचे पुरावे जे आहे ते नामदेव शास्त्री यांना दाखवणार आहे. आताच वैभवी देशमुख यांनी एक वक्तव्य केलेलं आहे, तुम्हाला जर त्यांच्या हातावरची सलाईन दिसली तर माझ्या वडिलांवरती झालेले वार तुम्हाला दिसले नाही का, असं देखील हे जे प्रश्न जो आहे तो आता वैभवीने उपस्थित केलेला आहे. आणि आता संपूर्ण कागदपत्र घेऊन जे आहे त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत, संबंधित आरोपी जे आहे खंडणीमध्ये यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल होते आणि ते गुन्ह्याचं माहिती जी आहे ती घेऊन आता ते भगवानगडावरती निघालेले आहे. नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा या प्रकरणी कसा संबंध येतो हे देखील त्या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर नामदेव शास्त्री काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण नामदेव शास्त्री यांना एका वृत्तवाहिनीत बोलताना धनंजय मुंडेंना यांना जाणून बुजून त्रास होत असल्याचं मानलं गेलं होतं. आम्ही धनंजय मुंडेच्या पाठीमागे भगवानगड हा भक्कमपणे उभा असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यामुळं संपूर्ण पडसाद जे आहे ते वेगवेगळे आपल्या उमरताना पाहायला मिळते. मात्र आज देशमुख कुटुंब जे आहे ते देखील आता मस्साजोगहून आता भगवानगडकडे रवाना झाला आहे आणि थोड्या वेळात ते भेट देखील घेणार आहेत. प्रज्ञा.
जी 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 या सर्व घडामोडींवर लक्ष राहीलच, पण देशमुख कुटुंब भगवानगडावर जाणार आहे आणि त्यानंतर थोड्या वेळात ते भगवानगडाकडे पोहोचतील सुद्धा. त्यानंतर नामदेव शास्त्रींची या सर्व प्रकरणी जी लुडबुड दिसतीये, जी त्यांची उडी दिसतीये, त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर आतापर्यंत जे आहे ते भगवानगडावरती पाहिलं तर कुठलंही राजकारण जे आहे ते केलं जात नव्हतं. मात्र पहिल्यांदा जे आहे ते आता धनंजय मुंडे यांना पाठिंबा असल्याचं म्हणणं गेलं होतं. मात्र गुन्हेगाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप जो आहे तो आता महाराष्ट्रातून आपल्याला भगवानगडावरती झाल्याचं पाहायला मिळत आहे. नामदेव शास्त्रीवरती आरोप होताना पाहायला मिळत आहे, कारण धनंजय मुंडे हे आरोपी असल्याचं म्हणलं गेलेलं आहे. मात्र भगवानगडाकडून त्यांचं पाठीराखण जे आहे ते केल्याचं पाहायला मिळालं आणि याचे पडसाद आता उमटताना पाहायला मिळालेले आहे. आणि आता धनंजय मुंडे हे आरोपी नसल्याचं त्यांनी म्हणलं होतं. धनंजय मुंडे याच्यामध्ये नसणार आहे अशी मला शाश्वत आहे असं नामदेव शास्त्री यांनी वक्तव्य जे आहे ते वृत्तवाहिनीसोबत बोलताना केलं होतं. आणि त्यामुळे आता देशमुख कुटुंब जे आहे ते आता थेट त्यांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी जाणार आहे. देशमुख कुटुंबाने नामदेव शास्त्री यांची भेट घेतल्यानंतर नामदेव शास्त्री यांची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे सध्या तरी.
जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
मला एवढंच वाटतं त्यांनी म्हणजे आम्हाला समजा ते इथे जरी आले नसते, फक्त त्यांनी आमचं एक म्हणजे आमचं वक्तव्य तरी ऐक म्हणजे ऐकून घेतलं पाहिजे की घटना कशामुळे झाली किंवा काय म्हणजे काय मागचं याच्या मागचं कारण आहे, आणि नंतर त्यांनी त्यांचं वक्तव्य करायला हवं होतं. म्हणून त्याचं आज दुःख कुठंतरी वाटतंय की त्यांनी आमची न ऐकता त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं. आणि ते वक्तव्य पण असं होतं की एका चापटीचं म्हणजे एक चापट खाल्ल्यामुळे त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी हत्या केली.